तर मित्रमैत्रिणी, आम्ही आता आलोय संन्यास आश्रम मंदिरमध्ये. तुम्ही पाहू शकता हे मागे मंदिर आहे. हे मंदिर खूप सुंदर आहे. आपण आज जाऊन पाहूया आता, ते दाखवतो सगळ्या गोष्टी. इथे गौशाळा आहेत, अजून वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या पण आहेत इथे. ते खूप सुंदर असा हा परिसर आहे ह्या मंदिराचा, पाहू शकतो तुम्ही आमच्या मागे. तर चला बघूया कसं आहे आतून मंदिर.
आतमध्ये गेले गेले आपल्याला हे असे सगळे देवदेवता वेगवेगळ्या खोलीत असे त्यांच्या मूर्ती ठेवल्या का दिसते. आणि परत आपण जर वर छताकडे जर पाहिलं मित्रमैत्रिणींनो, तर छतावर भगवद्गीतेतील वेगवेगळे जे श्लोक आहेत ते लिहिलेत. खूप सुंदर दिसतं ते पाहायला. आपण आतमध्ये जाऊन उजव्या साईडला वळलो ना की हे असे हनुमान आणि विठ्ठल रखुमाई तसेच बालाजी हे असे वेगवेगळे देवी देवता आहेत ना, त्यांच्या अशा खोल्या आहेत आणि तिथे त्यांच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. खूप सुंदर दिसतं मित्रमैत्रिणींनो मंदिर. हे बघा समोर दिसतं आपल्याला ते आहेत आपले नरसिंह आणि श्री गणरायाची मूर्ती पण खूपच सुंदर दिसते. म्हणजे हा एक भाग आहे ना खूप सुंदर आहे. आणि तिकडे समोर आपल्याला दिसतंय त्या साईडला आहे आपले 12 ज्योतिर्लिंग. तुम्हाला दाखवतो बघा आत्ता 12 ज्योतिर्लिंग. हे पहा, हे आहेत ते 12 ज्योतिर्लिंग. आणि त्या बघा त्या काकी तिथं दर्शन घेण्यासाठी आल्यात. ही पहा नटराजाची मूर्ती आणि त्या नटराजाच्या मूर्तीच्या समोरच गायत्री देवीचं पण आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळते. खूप कमी असते गायत्री देवीची मूर्ती, पण ह्या मंदिरात आपण ती पाहू शकता. आणि त्याच्या बाजूलाच एक आहे वाघाचं तोंड. वाघाचं का सिंहाचं मला माहीत नाही, सिंहाचं वाटतंय. तिथून आतमध्ये गेलो का आपण परत ते जिथे त्या भगवद्गीतेचे श्लोक लिहिलेले आहेत ना तिथे परत येतो. आता आपण पलीकडे जाऊया. पलीकडे जाण्याच्या आधीच आपल्याला ही विराट रूप मिळते आपल्याला पाहायला आपल्या श्री विष्णूचं. मंदिराबाहेर आपल्या हिंदू धर्मातील वेगवेगळ्या कहाण्या सांगणाऱ्या ज्या प्रतिकृती आहेत त्या पण आपल्याला पाहायला मिळतात. आणि अजून तिथं पुढे आपण गेलो का पाहू शकता तिकडे हनुमान दिसत आहेत आणि श्री शंकर दिसत आहेत. हनुमानची संजीवनी घेऊन येत आहेत. असे वेगवेगळे जे इव्हेंट जे घडलेत आपल्या हिंदू धर्मामध्ये ते आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. समोर आपण पाहू शकता गणेशजी महाभारत लिहित आहेत ते. खूप सुंदर मंदिर आहे आणि हे समोरच आपल्याला गोशाला दिसते. आता मी तुम्हाला त्या गोशाळेच्या आतमध्ये जाऊन दाखवतो कसं काय आहे ते. आणि आता आपण आलो आहे आतमध्ये. पाहू शकता हे लोक आपल्या गायींना वेगवेगळ्या प्रकारचे अन्न देत आहेत, चारा देत आहेत. आणि तुम्हाला सांगतो मित्र-मैत्रिणींनो, हे चारा आणि जे काही लाडू वगैरे देत आहेत ना ते काही फ्रीमध्ये नाही आहेत. इथे बाहेर तुम्हाला एक माणूस असतो उभा, त्याच्याकडून तुम्हाला विकत घ्यावं लागतं. काहीतरी 10 रुपयाला हे चारा आहे आणि तो लाडू पण असतो वेगळा, तो तुम्ही देऊ शकता. चांगलं काम आहे ते तसं 10 रुपये वगैरे द्यायला काय आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. आणि मंदिराच्या बाहेर आपण आलो तर अजून एक मंदिर आहे मित्रमैत्रिणींनो छोटंसं. तर खूपच सुंदर मंदिर आहे मित्रमैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि नक्कीच ह्या संन्यास आश्रमला व्हिजिट करा.